देवपुरातील वाडीभोकर परिसरात बनावट मद्य कारखाना, स्पिरिट, भांग जप्त. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर परिसरातील वाडीभोकर रोडवर परिसरात बनावट मद्य तयार करणाऱ्या मिनी कारखान्यावर शनिवारी एलसीबीच्या पथकाने छापा टाकला. यावेळी 100हून अधिक पोत्यांमध्ये साठलेला भांग सदृश पदार्थ आढळून आला. या संदर्भात एकास ताब्यात घेण्यात आले असून उशिरापर्यंत पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की धुळे शहरातील वाडीभोकर रोड परिसरातील एका कॉलनीत बनावट मद्य तयार केले जात असल्याची माहिती एलसीबी पथकाला मिळाली. त्यानंतर पथकाने जाऊन त्या ठिकाणी छापा टाकला, ज्यात प्रामुख्याने सुमारे 200 लिटर स्पिरिट भरलेला ड्रम, बॉक्समध्ये बनावट मद्याचे बाटल्या व मद्य तयार करण्यासाठी लागणारे साहित्य या ठिकाणी आढळून आले. तसेच 100 गोण्यांमध्ये भांग सदृश्य पदार्थ या ठिकाणी आढळून आल्याने कारवाई करण्यात आली. कारवाईची चाहूल लागल्याने संशयितांनी तेथून पळ काढला. या प्रकरणी वाल्मिक पाटील नामक संशयिताला ताब्यात घेण्यात आले असल्याचे समजते. तर पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी स्वतः या ठिकाणी जाऊन घटनास्थळी पाहणी केली व एलसीबीच्या कारवाईमुळे या ठिकाणी त्यांना शाबासकी देखील दिली. तर कारवाईत मोठ्या प्रमाणात मद्यसाठा, बनावट मद्य, त्याचबरोबर मादक पदार्थ जप्त करण्यात आले असून यामुळे या प्रकरणातून मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे यावेळेस पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले.
यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गांजा क्रश करून ठेवलेला आहे. तर त्या अनुषंगाने साधारणतः 150 पोते गांजा प्रथमदर्शनीय दिसत आहे आणि त्याचप्रमाणे या घरात मागे दिसत आहे तिथे एक स्पिरिटचा आर्टिफिशियल स्पिरिट करून दारू तयार करण्याचा कारखाना आहे, तर तो देखील आपण सीज करत आहोत. त्यामध्ये प्राथमिक आरोपी आहेत. आता पुढील तपासामध्ये अजून आरोपी निष्पन्न होते आणि एक्झॅक्ट किती किलो गांजा आहे, त्याची मार्केट व्हॅल्यू काय आहे हे नंतर आपण निष्पन्न करू. साधारणतः हा 15 करोडच्या वरती हा साधारणतः मुद्देमाल येईल आणि हा बाकीचा जे आहे दारू वगैरे कारखाना त्याचा आता आपण काढू.